पुण्यातील प्रसिद्ध सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सच्या वतीनं सूर्यदत्त सूर्यभारत जागतिक महोत्सव 2023-24 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवामध्ये गुरुवारी सुरेल संध्या व सरपंच सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहुयात या संदर्भातील ही खास बातमी. सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सूर्यदत्त सूर्यभारत महोत्सवाच्या कार्यक्रमात संतूरवादक शंतनू गोखले, बासरीवादक एस आकाश व तबलावादक अजिंक्य जोशी यांनी सादर केलेल्या सुरेल मैफिलीमध्ये रसिक अक्षरशः मंत्रमुग्ध झाले होते. यावेळी सरपंच सन्मान सोहळ्यात बावधन बुद्रुकच्या सरपंच पियुषा किरण दगडे पाटील, भुगावच्या सरपंच सुरेखा राम शेडगे, घोटावडेच्या सरपंच सारिका बाळासाहेब खानेकर, आंबेगावच्या सरपंच स्वाती सुनील बलकवडे व रिहेच्या सरपंच सारिका अनिल मोरे यांना सूर्यदत्त सूर्यभारत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपण 25 डिसेंबर 2023पासून ते 31 डिसेंबर 2023पर्यंत या वर्षीपासून सन 2023पासून आम्ही सूर्यदत्त सूर्यभारत महोत्सव सुरू केलेला आहे आणि त्याचा चौथा दिवस आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की सर्व युवा पिढी आज जे शास्त्रीय संगीत, परफॉर्मिंग आर्ट्स अशा पद्धतीच्या कार्यात काय क्षेत्रामध्ये अतिशय अग्रगण्य आणि जागतिक लेवलला त्यांची कीर्ती झालेली आहे, असे शंतनू गोखले आणि प्रकाश बासरीवादक आणि त्यांना साथ देणारे ढोलक अशा त्रिवेणी संगम आणि त्यांची जुगलबंदी, इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स आणि शिवाय जुगलबंदीचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. मुलांमध्ये भारतीय संस्कृती शिकता शिकता आपण डॉक्टर, इंजिनियर होऊन देखील आपण आज हा छंद जपू शकतो, भारतीय संस्कृती जपू शकतो, त्याचा आदर करू शकतो आणि पाश्चात्य संस्कृती नुसती अंगीकरण करून काही ज्यातनं अर्थ नाही, समजत नाही, अशा संस्कृतीचा ब्लाइंडली जो फॉलोअप आपण सध्या मुलं करतात आहे, तर ते प्रमाण कमी व्हावं आणि भारतीय संस्कृतीचा आपला अभिमान असला पाहिजे, देशाविषयी अभिमान असला पाहिजे. म्हणून अशा प्रकारचा एक प्रयोग आम्ही या वर्षापासून सुरू केलेला आहे आणि इथून पुढे येणाऱ्या दरवर्षी 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर आम्ही सर्व भारतीय कला, नंतर परफॉर्मिंग आर्ट्स, नंतर सोशल वर्क आणि अशा माध्यमातून आम्ही मुलांमध्ये असं हे भारतीय संस्कृतीची जपणूक करण्याकरता आणि त्यांच्यामध्ये एक आवड निर्माण करण्याकरता सातत्याने प्रयत्न करणार आहोत. आणि भारतीय संस्कृती भारतामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यात मोठ्या प्रमाणात त्याचा अगदी अंतर्मनाने, मनापासून प्रसार व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद.
याप्रसंगी SGI सल्लागार मंडळाचे सदस्य प्रसन्न पाटील, सामाजिक कार्यकर्ते अमित तोडकर, बावधनचे ज्येष्ठ नागरिक निळकंठ बजाज, सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.